Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur जिल्ह्यातील आठ साखर सम्राट शेतकऱ्यांना छळू लागले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शेतकरी संघटनांनी कितीही बैठका घेतल्या आणि शेतकऱ्यांनी कितीही आंदोलने केली तरी त्यांच्याकडे कोणीच सिरियसली लक्ष देत नाही. Solapur जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखानदार शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये वापरतात. ऊस दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याबाबतचा एफ आर पीचा कायदा पायदळी तुडवतायत. याबाबत मंत्रालयापासून ते खालच्या पातळीपर्यंत कोणीच विशेष लक्ष देत नाहीये. यंदाच्या वर्षीच्या हंगामाची तयारी सुरू झाली आहे. मात्र गेल्या वर्षीच्या एफ आर पीचे जिल्ह्यातील आठ कारखानदारांनी ब्याऐंशी कोटी रुपये दिलेच नाहीत. त्यांच्यावर ठोस अशी कारवाई अद्याप झालेली नाही. सिद्धेश्वर कारखान्यांनी तेवीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये दिले नाहीत, तर गोकुळ शुगरने सतरा कोटी रुपये थकवले आहेत. जयहिंद शुगरने वीस कोटी रुपये, मातोश्री शुगर रुद्धेवाडी यांनी साडेपाच कोटी रुपये आणि सिद्धनाथ शुगर तिऱ्हे यांनी पाच कोटी अडुसष्ट लाख रुपये, तर सहकार शिरोमणी भाळवणी या कारखान्याने साडेचार कोटी रुपये थकवले आहेत. उपळाईच्या इंद्रेश्वर शुगर यांनी चार कोटी रुपये त्रेसष्ट लाख, तर भीमा कारखान्याने सव्वा कोटी रुपये थकवले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना छळणाऱ्या या कारखान्यांवर कोण कारवाई करणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. महापालिकेच्या दवाखान्यातून रुग्ण पळवणाऱ्या सोलापुरातील श्रेयस नर्सिंग होम प्रकरणी महापालिकेतील आशा वर्कर्स यांना देण्यात आल्या नोटिसा. Solapur शहरातील एक हजार सव्वीस मिळकतदारांकडे तब्बल एकशे सव्वीस कोटी रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स थकला. Solapur जात पडताळणी समितीने एकवीस हजार एकशे सेहेचाळीस पैकी बारा हजार आठशे एकसष्ट जात पडताळणी प्रमाणपत्र केली वितरित. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या वाचन अभियानात उद्या सायंकाळी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी हे लेखक वाचकाच्या येणार भेटीला. फडकुले सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे सुहासिनी शहा यांचे आवाहन. Solapur जिल्ह्यात नव्याने पंधरा माती परीक्षण केंद्रांना देण्यात आली मान्यता. प्रत्येक प्रयोगशाळेला मिळणार एक लाख पन्नास हजार रुपयांचे अनुदान.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पंढरपुरातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन प्रभारी कार्यकारी संचालक राजाराम म्हेत्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाचे आदेश. डॉक्टर रोंगे यांनी केली होती तक्रार. पंढरपुरातील कासेगावात बोगस खत विक्री करणाऱ्या सुदीप साळुंखे आणि योगेश जाधव यांच्यावर दाखल करण्यात आले गुन्हे. सोलापूरसह सहा जिल्ह्यांसाठी अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात सुरू होणार तात्पुरते फिरते खंडपीठ. छत्रपती संभाजीनगरात बोगस चलनी नोटा छापणाऱ्या कारखान्यावर पोलिसांची कारवाई. तब्बल एकोणसाठ लाख रुपये करण्यात आले जप्त. मराठा आरक्षण प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयात होणार सुनावणी. पीक विमा भरण्यासाठी शासनाने चौदा ऑगस्टपर्यंत दिली मुदतवाढ. एकतीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांनी भरला विमा. मंत्रिपदाची टांगती तलवार असल्यामुळे राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबईतील सावली डान्स बारचा ऑर्केस्ट्रा परवाना केला परत. मुंबईत कमलेश राय नावाच्या एकनाथ शिंदे गटाच्या नेत्याला पाच लाखांची खंडणी घेताना करण्यात आली अटक. पन्नास लाखांची खंडणी मागितली होती. बिल्डरने पोलिसांच्या मदतीने केला कार्यक्रम. गोकुळाष्टमी दरम्यान येणाऱ्या दहीहंडी उत्सवात एक लाख पन्नास हजार गोविंदांना Maharashtra सरकारकडून विमा संरक्षण जाहीर. यासाठी क्रीडा विकास निधीतून एक कोटी बारा लाख रुपयांची रक्कम वाटप केली जाणार.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी राज्याचे माजी मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांची झाली निवड. राज ठाकरे म्हणाले, युतीबाबत कोणतेही भाष्य करू नका, योग्य वेळ आली की मी स्वतः सांगेन. रोहिणी खडसे म्हणाल्या, सरकार विरोधात बोलणाऱ्यांना टार्गेट केलं जातं, प्रत्येक आरोपाला उत्तर देईन, योग्य वेळेची वाट पहा. मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्याची एटीएसच्या माध्यमातून चौकशी करण्याचे कोर्टाने दिले आदेश. सत्तर हजार कोटी रुपयांच्या थकीत कर्जप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांना चौकशीसाठी पाठवले समन्स.
Kia, movement that inspires.
विमानासाठी वापरले जाणारे जेट इंजिनचे दर तीन टक्क्यांनी वाढले, तर व्यावसायिक सिलेंडर तेहतीस रुपयांनी झाला स्वस्त. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी सात ऑगस्ट रोजी अधिसूचना जारी होणार. एकवीस ऑगस्टपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत, तर नऊ सप्टेंबरला होणार निवडणूक. कर्नाटकातील कोप्पळ जिल्ह्यात कर्नाटक पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या माजी लिपिकाकडे आढळले तब्बल तीस कोटी रुपये. आज सकाळी जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा. सलग दुसऱ्या दिवशीही सुरक्षा दलाची कारवाई सुरू. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, भारतावर टॅरिफ आता सात ऑगस्टपासून लावला जाणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.